पाकिट नाही, काय नाही, काही डोकं चालणार राव माझं. हा? आणि कुठे आहे पाकिट?
तिथं असेल ना टीव्ही पाशी.
मला दिसेना ना. डबा नाही केला?
काय डोळे गेले काय कुठं?
काय?
डोळे गेले कुठं?
काय म्हणते? काय करते तू आता?
मोबाईल बघत.
हा? काय गेले?
असं तिथं असं म्हणलं मी.
चल.
काहीच नाही म्हणलं मी.
झपट डबा दे. पागल बिगल समजते का मला? एक काम नीट धर जमत नाही मावाला. ही काय मोबाईल मध्ये काय करत होती? नुसता डोक्याला ताप करून ठेवला ही. आणि इकडं पाकिट पुढे.
तिथंच होत.
अरे का हा चल. नीट काम करायचे नाही, असे भंगार धंदे करायचे ना. काय ते मोबाईल मध्ये असतं काय माहिती. चल.
पाकिटच नाही.
हॅलो, आले आले, 5 मिनिट थांब. पाकिट कुठं?
काय माहिती, पाकिटच नाही माहिती मला. मी काय केलंय आता?
पटकन ना.
आता तुम्ही पाकिट ठेवतात त्याला मी काय करू?
एक काम नीट जमत नाही. माघारी तू बघून तू
डबा तर घेऊन जा की.
जाळ करते डब्यावर.